हाय. असं म्हणतात की आपल्या सगळ्यांमध्ये एक लहान मूल कायम दडलेलं असतं. कधी कुणाला ते कळतं, कधी कुणाला कळत नाही. तर काही लोक अगदी कॉन्शियसली, जागरूकपणे त्या लहान मुलाला आपल्यात जिवंत ठेवतात. तुम्हाला हा अनुभव आलाय का? जॉर्ज बर्नार्ड शॉ म्हणतात की आपण खेळ खेळायचे थांबवतो कारण आपण म्हातारे होतो. ॲक्च्युली हे उलटं आहे. आपण खेळ खेळायचे थांबवतो म्हणून आपण म्हातारे होतो. मला अगदी शंभर टक्के पटलेलं आहे जॉर्ज बर्नार्ड शॉ काय म्हणाले ते. तुम्ही शेवटचा खेळ कधी खेळलात? म्हणजे मी अगदी विशी तिशीतल्या तरुणांनाही हे विचारेन, चाळीशी पन्नाशीतल्यांना तर विचारायलाच हवं, पण शेवटचा खेळ ग्राउंडवरती मैदानात जाऊन तुम्ही कधी खेळलात? कुठल्या स्टेजला आणि कधीही आपण हे खेळ खेळायचे बंद करतो, हा खरंच मला म्हणजे अनुत्तरित प्रश्न आहे. प्रत्येक वेळा माझ्या मते वेळ नाही, तब्येत बरी नाही किंवा पैसे नाहीत ही कारणं असतीलच असं नाही. ही तीन कारणं असतील बहुतांशी, पण प्रत्येक वेळेला ह्या तीन कारणांमध्येच तुम्ही अडकाल असं नाही. आणि या प्रत्येक कारणाला उत्तर माझ्या मते शोधलं तर मिळू शकेल. मी कॉलेजमध्ये असताना टेबल टेनिस खेळायचो आणि बराच बरा खेळायचो, पण एका कुठल्या तरी पॉईंटला मी तो खेळ खेळायचा बंद केला. आणि आता मी विचार करतोय तर ते कधी झालं, कसं झालं, का झालं, कोणामुळे झालं हे मला आज काहीही सांगता येत नाही आहे. आणि मला अतिशय वाईट वाटतं या गोष्टीचं. थोडाफार तरी का होईना तो खेळ मी खेळत राहिलो असतो तर आज मला नक्कीच वेगळा काहीतरी आनंद मिळाला असता. माझा सगळ्यात आवडीचा टाइमपास म्हणजे मुलांना मैदानात खेळताना बघणं. अक्षरशः हरवायला होतं मला. ती मुलं इतकी एनग्रॉस्ड असतात, इतकी त्याच्यात हंड्रेड पर्सेंट प्रेझेंट असतात, म्हणजे मनानी शरीरानी ती ॲक्च्युली ग्राउंडवर असतात. आणि रिसर्चही हेच म्हणतो की खेळ खेळण्यामागे कारण हेच आहे की तुम्ही टोटली तुमचे जे काय बॉदरेशन्स असतील, जे काय तुमचे त्रास असतील, जे काय आयुष्यातल्या कटकटी असतील, त्या ॲक्च्युली तुम्ही त्या वेळापुरतं विसरता. तुमचं डोकं, तुमचं मेंदू रिलॅक्स होतो खेळामुळे. शरीराने तुम्ही दमता, व्यायाम होतो वगैरे, ही तर म्हणजे हे तर सगळ्यांनाच माहिती आहे, पण त्या खेळामध्ये आपला फोकस वाढतो, कॉन्सन्ट्रेशन वाढतं आणि ॲक्च्युली आपला मेंदू रिलॅक्स होतो, कारण आपण डायव्हर्टेड असतो, डिस्ट्रॅक्टेड असतो, रोजच्या कटकटींपासून थोडे वेगळे असतो.
आणि हे आपण प्रत्येकाने करायला पाहिजे. मैदानी खेळ म्हणजे ते काय फार शारीरिक कष्टाचे असतील अशी गरज नाही आहे. खरं तर हे मैदानी खेळ खेळणं आपल्याला आपलं जे रोजचं कटकटीचं आयुष्य आहे ते सुधारायला मदत करेल. खेळाप्रमाणेच इमॅजिनेशन, कल्पनाशक्ती आपल्याला आपलं लहान मूल जिवंत ठेवायला मदत करते. आणि मला असं जेन्युइनली वाटतंय की हळूहळू आपण जसे मोठे होतो तशी आपण इमॅजिनेशन आपली घालवून बसतो. सरधोपट रोजचा दिवस आपण ढकलायला लागतो. ॲक्च्युली तुम्ही तुमची कल्पनाशक्ती जर का जागी ठेवलीत म्हणजे कॉन्शियसली, तर त्याचा क्रिएटिव्ह थिंकिंगसाठी पण उपयोग होऊ शकतो. आणि क्रिएटिव्ह थिंकिंग हे आउट ऑफ the box विचार करायला प्रचंड मदत करतं. आपल्या आयुष्यातले प्रॉब्लेम सोडवायला ह्या आउट ऑफ the box थिंकिंगचा नक्कीच उपयोग होणार आहे आणि हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. तुम्हाला लहानपणी खेळलेला तो चक्रव्यूहाचा खेळ आठवतोय का? मेज, म्हणजे अशा गुंतागुंतीच्या वाटा असतात, एक डायग्रॅमसारखं दिलेलं असतं आणि तुम्हाला एका पॉईंट एवरनं आत यायचं असतं आणि पॉईंट बीला बाहेर पडायचं असतं आणि मधली वाट तुम्हाला शोधायची असते. मी एका लहान मुलाबरोबर, काही वर्षांपूर्वीची गोष्ट आहे, हा खेळ खेळत होतो आणि मी त्याला सांगितलं, म्हटलं तुला पॉईंट एवरनं आत यायचं आहे, पॉईंट बीवरनं बाहेर पडायचं आहे आणि मधली वाट सगळे अडथळे टाळत तुला तुझी शोधून काढायची. त्याने एक जेमतेम दहा सेकंद विचार केला आणि त्या कागदावर त्यांनी point A to point B ते चक्रव्यूहाचा डायग्रॅम किंवा जो काय आहे मेज तो टाळून बाहेरच्या बाहेर त्याने ए आणि बी जोडून टाकले. मी बघतच राहिलो, म्हटलं अरे यांनी केलं काय? आणि त्याला कळे ना की त्याची चूक काय झाली. मला ह्यातनं काय कळलं किंवा मला ह्यातनं काय सुचलं सांगू तुम्हाला, की आपण जसे वयाने वाढतो तसे साधे सरळ दिसणारे प्रॉब्लेम्स पण आपण जास्त गुंतागुंतीचे करतो का? सरळ ए टू बी जाणं जर का शक्य आहे, म्हणजे याचा कॉन्टेक्स्ट समजून घ्या, तर ती मधली सगळी गुंतागुंत, अडथळे, इकडे धडका द्या तिकडे धडका द्या, हे सगळं करत आपण का जातो? आपण सरळ साधा विचार नाही करू शकत कारण आपण क्रिएटिव्ह थिंकिंग करू शकत नाही, आपण out of the box thinking करू शकत नाही, कारण आपण इमॅजिनेशनच आपली वापरत नाही. या पॉईंट ए पासून पॉईंट बी पर्यंत जायचं आहे म्हणजे या सगळ्या त्रासातनं आपल्याला जायचं आहे हे आपल्या डोक्यानी सुरुवातीलाच ठरवून टाकलेलं असतं. तुम्ही अजून एक गोष्ट पाहिली असेल, लहान मुलांना सतत प्रश्न पडत असतात, सतत ते प्रश्न विचारत असतात, कारण त्यांना उत्सुकता असते. आणि आपण जसे मोठे होतो तसं आपण प्रश्न विचारणं बंद करतो, ती उत्सुकता आपण कॉन्शियसली मारून टाकतो.
हे असं आपण का करतो माहीत नाही. खरं तर आपल्याला प्रश्न पडत असतात, आपल्या मनात विचार नक्कीच येत असतात की हे असं काय, ते तसं काय, पण आपण ते विचारायचं बंद करतो, कारण आपल्याला असं वाटतं की आजूबाजूची लोकं म्हणतील, अरे हा काय लहान मुलासारखे प्रश्न विचारतोय, मूर्ख आहे की काय हा. तर मला सांगा, प्रश्न विचारणारा माणूस मूर्ख का प्रश्न न विचारणारा माणूस मूर्ख? बरं, प्रश्न विचारत नाही आहात म्हणजे तुम्ही काय फार स्मार्ट दिसताय का? <laughs> असंही नाही आहे. विनोदाचा भाग सोडा, पण आपल्यात उत्सुकता असणं, Curiosity जागी ठेवणं हे आपल्यामधल्या लहान मुलाला जागरूक ठेवण्यासाठी फार महत्त्वाचं आहे. आयुष्यात कुठल्याही एक प्रकारचा पॅटर्न जर का तयार होत असेल ना, एकसुरीपणा येत असेल आणि जर का तुम्हाला तो जाणवायला लागला तर तो तुम्ही बदलायचा प्रयत्न करा, कारण त्यांनी आयुष्य कंटाळवाणं होतं. लहान मुलांना तसा पॅटर्न नसतो माझ्या मते. म्हणजे हल्ली आता शाळा, ट्युशन्स वगैरे त्यात खूप अडकतात मुलं. एक अगदी रोजचं रुटीन म्हणजे सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत सगळा दिवस आपल्याला रोज त्याच त्याच पद्धतीने आपण घालवतो. याच्यात तुम्हाला जिकडे जिकडे म्हणून शक्य असेल तिकडे बदल करायला सुरुवात करा. माझ्यापुरतं ह्या पॅटर्नची सुरुवात मोडण्यासाठी मी बरेच महिने सकाळचं वर्तमानपत्र वाचणं बंद करून टाकलं होतं. एक दिवसाची वेगळी सुरुवात म्हणून एक प्रयोग केला. पण हा पॅटर्न बदलायचा असेल तर तुम्ही विचार करा आणि त्याबद्दल काय करता येईल हे पहा. अजून एक माझ्या लक्षात आलं की जसं आपलं वय वाढत जातं तसं आपल्याला नवीन ओळखी करण्यात इंटरेस्ट नसतो. काय हरकत आहे थोड्या नवीन ओळखी, नवीन कुठल्या तरी ग्रुप्समध्ये तुम्ही एनरोल झालात. हल्ली फेसबुक आहे, इंस्टाग्राम आहे, ऑनलाईन काही कम्युनिटीज आहेत. तुम्हाला नवीन लाईक माइंडेड लोकं तिकडे भेटू शकतील आणि काही नवीन विषय होऊ शकतील, काही नवीन गोष्टी कळू शकतील. पण आपली ती माझ्या मते उत्सुकता, नवीन मित्रमैत्रिणी नकोत, आमचं चाललंय ते बरं चाललंय, हे थोडं बदलायला पाहिजे. आणि आता शेवटचं, माझ्या मते गोष्टी सांगत राहणं, स्टोरी टेलिंग हे तुम्हाला लहान व्हायला परत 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 मदत करत राहतं. स्टोरी टेलिंग हा आपल्या जीवनाचा अविभाज्य घटक असतो जेव्हा आपण लहान असतो तेव्हा. मोठं झालो की आपण ते गोष्टी सांगणं किंवा गोष्टी ऐकणं हे बंद करतो. पण आपल्यातलं लहान मूल जर का आपल्याला जिवंत ठेवायचं असेल तर स्टोरी टेलिंग हे आपल्या आयुष्यात कायम ठेवायचा प्रयत्न करा. जर का तुमच्या घरामध्ये लहान मुलं असतील तर उत्तम संधी आहे, त्यांना तुम्ही गोष्टी सांगू शकता. अहो, माझ्या ओळखीत तर एक घर असं आहे की तिकडे नातवंड त्यांच्या आजी आजोबांना गोष्टी सांगतात.
इकडे आयुष्याचं एक सर्कल पूर्ण होताना दिसतं. किती गंमत आहे नाही? मला फार आवडेल गोष्टी सांगायला. तुम्ही हा प्रयत्न करून पहा. आपल्यातल्या लहान मुलाला कॉन्शियसली आपण जागं ठेवणं आणि गमती जमती करणं हे चालू करा. हा एपिसोड जर का तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही हे नक्की कराल याची मला खात्री आहे. आमचा चॅनल सबस्क्राईब करा, आम्हाला कॉमेंट्समधनं तुमचा फीडबॅक द्या. भेटूया लवकर. Thank you so much.